नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्मृ.मुकुंदराव मकरंद स्मृतीदिनी शालेय विद्यार्थींना सायकल व शैक्षणिक साहित्य वाटप संपन्न. Parbhani :स्टेट बँक ऑफ हैदराबादचे सेवानिवृत्त शाखा अधिकारी मुकुंद भीमराव मकरंद यांच्या स्मृतिदिन मकरंद परिवाराच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना सायकल व शैक्षणिक साहित्याचे वाटप करून संपन्न झाला. सावित्रीबाई फुले मुलींचे हायस्कूल येथे संपन्न झालेल्या अभिवादन सोहळ्यात एका होतकरू विद्यार्थिनीस सायकल तर 30 विद्यार्थिनीस शैक्षणिक साहित्य किट भेट देण्यात आली. यावेळी बोलताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव यांनी संस्कारक्षम पिढी निर्माणाची गरज प्रतिपादित केली तर प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांनी नव्या पिढीने संशोधन क्षेत्रात कार्य करण्याचे आवाहन केले. अध्यक्षस्थानी असलेले एडवोकेट दिपकराव देशमुख यांनी सकारात्मक विधायकतेशी बांधिलकी ठेवून विद्यार्थिनींना कार्यप्रवण होण्याचे आवाहन केले. प्रमुख अतिथी स्थानी उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, प्रेमानंद बनसोडे, अशोकराव सूर्यवंशी, सो जया जाधव, गौतम भराडे, केशव दोंडे, लक्ष्मणराव खाडे, प्रकाश लोखंडे, सजीव आडागळे, संगपाल आडागळे, दिलीप बनकर, भूषण मोरे, नारायण कदम, राहुल धबाले उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संयोजक यशवंत मकरंद यांनी तर सूत्रसंचालन रमेश मुळे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आनंद मकरंद, विजय मकरंद, विवेक मकरंद, सुशील कुमार देशमुख, सीताराम ठाकरे, अविरत मकरंद यांनी परिश्रम घेतले.
100 वर्ष धावणारी स्त्री सावित्रीबाई फुले. काळाच्या पुढे 100 वर्ष धावणारी स्त्री मा सावित्रीबाई फुले. माझे वर्गमित्र स्मृतिशेष संजयजी देशमुख, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय न्यायाधीश एडवोकेट देशमुख सर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले परभणीतील जिल्हा परिषदेचे डेप्युटी सीओ आदरणीय जाधव सर, या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय देशमुख मॅडम, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी अबॅकस या शैक्षणिक प्रवाहाची ओळख करून घेतली, असे आमचे आदरणीय उगले सर, या मंचावर उपस्थित असलेले साहित्यिक आमचे दादा बनसोडे सर, भराडेजी, सूर्यवंशीजी, या कार्यक्रमाला उपस्थित आपण सर्वजण आणि विशेष म्हणजे फार अटेंटिव्ह स्थितीमध्ये या ठिकाणी बसलेल्या सर्व विद्यार्थिनी, सर्वप्रथम माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीने स्मृतिशेष मुकुंद मकरंद यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने त्यांच्या कार्यांना, त्यांच्या विचारांना या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. कोणत्याही पुरुषाच्या, महापुरुषांचा स्मृतिदिन आपण कसा साजरा केला पाहिजे त्याचं सगळ्यात बेस्ट उदाहरण जर काय असेल तर आजचा हा कार्यक्रम. आपल्या आप्तेष्टांच्या, आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकांचं भेट देणं, गरजू विद्यार्थ्यांना सायकल डोनेट करणं हे दान पारमिताचं असलेलं सगळ्यात महत्त्वाचं दान आहे आणि म्हणून अशाच कार्यक्रमाची उजळणी आपण नेहमी केली पाहिजे. एखाद्या व्यक्तीचा स्मृतिदिन जेव्हा आपण शाळेमध्ये साजरा करत असतो तर निश्चितच त्याच्या पाठीमागे एकच उद्देश असतो की त्या व्यक्तीच्या घरामध्ये सुरू असलेली शैक्षणिक चळवळ. मकरंद परिवार हा परभणीमधला एक नावारूपाला आलेला असा परिवार आहे. या परिवाराने प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव यशवंत आंबेडकर यांना पाहिलेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांना यांनी पाहिलेला आहे. आणि एवढं पाहूनच ते थांबलेले नाहीत, तर त्यांनी सांगितलेला जो मार्ग आहे त्या मार्गावर चालण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. त्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेण्याचं पहिलं श्रेय जर कुणाला मिळालं असेल तर त्या स्मृतिशेष मुकुंद मकरंद यांना मिळालेला आहे. मुकुंद मकरंद ज्या कॉलनीमध्ये राहतात त्याच कॉलनीचा मी सुद्धा रहिवासी आहे. आज आम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे पुढे चाललेलो आहोत तर त्याच्या पाठीमागे जर मोटिवेशन जर कुणाचं असेल तर ते स्मृतिशेष मुकुंद मकरंद यांचं. आणि म्हणून कुठलं ना कुठलं तरी एक मोटिवेशनल नाव आपल्या समोर असलं पाहिजे, मोटिवेशनल पर्सनॅलिटी आपल्या समोर असली पाहिजे आणि त्या पर्सनॅलिटीला डोळ्यासमोर ठेवून आपण
आज दिनांक 22 जून रोजी आमचे वडील बंधू मुकुंद भीमराव मकरंद परभणीकर यांचा हा 6वा स्मृतिदिन असल्यामुळे त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने शाळेमधील होतकरू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून मुकुंदरावजी मकरंद यांच्या स्मृतींना अभिवादन करावं ही मकरंद परिवाराची जी इच्छा होती, त्या पद्धतीनं आज आम्ही सावित्रीबाई फुले मुलींचं हायस्कूल इथं विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप आणि एका विद्यार्थिनीला सायकल देण्यात आलेली आहे. तर आपण स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विधायक एखादा उपक्रम घ्यावा ही मकरंद परिवाराची जी भूमिका होती ती आज या निमित्तानं उजागर झालेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे सर, परभणीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय विशालजी जाधव सर, विद्यानिकेतन शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय दीपकरावजी देशमुख, परभणीतील विद्रोही कवी प्रेमानंदजी बनसोडे, आदरणीय गौतमजी भराडे यांच्यासह आमच्या परिवारातील आमचे सगळे बंधू, माझे मेहुणे आदरणीय लक्ष्मणरावजी खाडे, आदरणीय प्रकाशजी लोखंडे ही सगळी मान्यवर मंडळी उपस्थित होती. आणि स्मृतिदिनाच्या निमित्तानं आम्हाला विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करताना अतिशय आनंद वाटलेला आहे.